की आत्ताची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण बोलूच, पण अनेकदा असं होतं की नॉर्मल बायकांना सुद्धा ना त्यांच्या धकाधकीच्या आयुष्यात खूप डिमोटिवेटेड वाटतं गं, आणि मग त्यांना कसं मोटिवेशन द्यायचं आपण? तर 90 मिनिटं या असं मोटिवेट होऊन जाल ना तुम्ही.
<laughs>
ही एक निमित्त आहे.
काही नाहीये, असं काही नाहीये. नाही, असं काही नाहीये.
म्हणजे तिचं असं होतं, हा झालं आता अमू तू ए आशू आता तू नाच ना.
<laughs> नाही नाही.
तुला हिला कोणत्या फॉर्ममध्ये बघायला आवडतं? म्हणजे
परफॉर्मन्स.
परफॉर्मन्स, बापरे, आता सांगच, आता मला कळेलच.
dance.
मला अमृता, मी जेव्हा पण अमृताला शिकवतो मला असं वाटतं ती खूप उत्तम, पण आमच्या मदर्स त्या दोघींना विश्वास होता काहीतरी की तुम्ही ह्याच्यासाठी नाही बनलायत, तुम्ही त्या स्टेजसाठी बनलायत, तुम्ही नाचा.
हो.
आमच्यासाठी खोटं बोलल्यात त्या, आम्ही स्पर्धा केल्यात खोटं, <laughs> म्हणजे कुठे कुठे खूप.
खूप खूप हो, माझ्या आईने तर खूप.
सो हो.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. अनेकदा अनेक स्त्रियांना भेटते. वर्ल्ड ऑफ स्त्री एका वेगळ्या पद्धतीत आपण एक्सप्लोअर करत असतो, पण आज हे वर्ल्ड ऑफ स्त्री एक्सप्लोअर करणार आहोत, कारण की अमृता आणि आशिष आज माझ्यासोबत छान उत्तम काहीतरी एक प्रयोग करताय आणि गेले बरेच दिवस सोशल मीडियावर सगळ्या व्हिडिओजनी धुमाकूळ घातलाय, त्यावरचे कमेंट्स बघतोय.
ती आमची खासियतच असते.
<laughs> त्यामुळे काय वर्ल्ड ऑफ स्त्री हे आता कळलं तर आहे, पण ते अधिक उलगडायला यांना भेटलोय, सो त्यांनाच विचारूया.
<laughs> हां. So world of Stree is a dance musical. आतापर्यंत आपण संगीत नाटक ही खूप पाहिली आहेत, पण अ प्युअर dance म्युझिकल जिकडे 90 मिनिटात आम्ही स्त्रीची वेगवेगळी रूपं, वेगवेगळी तत्व दाखवणार आहोत. आणि साधारण मी, आशिष आणि आमच्या 10 परफॉर्मिंग आर्टिस्ट ज्या स्वतः क्लासिकल डान्सर्स आहेत त्या साधारण 60 ते 70 मिनिटं
येस.
ओ
परफॉर्म करतायत कंटिन्युअसली.
वा.
आणि पहिला जो भाग आहे म्हणजे इंटरवलच्या आधीचा, त्याच्यामध्ये तुम्ही स्त्रीचं भक्तिमय रूप पाहू शकता.
येस.
त्यानंतर कृष्णाची ती राधा आहे, मीरा आहे, आणि एका शक्तीशिवाय म्हणजे एक शक्ती शिवाशिवाय कम्प्लिटली अपूर्ण आहे.
<laughs>
सो त्याच्याबद्दल तुम्हाला पाहायला मिळतो dance परफॉर्मन्स. आणि नंतर मग तुम्ही मातृत्वाविषयी जे एक युनिव्हर्सल फिलिंग आहे त्याच्याविषयी नाही बोललात किंवा देशभक्तीविषयी नाही बोललात तर कसं काय? आणि हे संपूर्ण इंटरट्वाईन केलं गेलंय, संपूर्ण जोडलं गेलंय हे सगळे dance परफॉर्मन्सेस मंदार चोळकरच्या सुंदर कवितांनी. आणि त्या कवितांचा आस्वाद घ्यायला आणि आमचा साधारण 70 मिनिटाच्या डान्सचा आस्वाद घ्यायला जरूर या वर्ल्ड ऑफ स्त्री 24 आणि 25 तारखेला त्याचे 3 प्रयोग होत आहेत NCPAला. 24 तारखेला रात्री 8 वाजता, 25 तारखेला दुपारी 3:30 वाजता आणि रात्री 8 वाजता. बुक माय शोवरती तुम्हाला त्याचे तिकीट्स मिळतील. आणि अनेक सेलिब्रिटीज येणार आहेत, सो तुम्हाला त्यांच्याबरोबर बसून हा परफॉर्मन्स पाहायला मिळणार आहे.
येस.
सोने पे सुहागा.
सो इतकं भरभरून बोलली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये लागणारी जी काही मेहनत आहे, जे काही मन आहे, ते सगळं दिसतंय. दुसरी त्याची बाजू म्हणजे आशिष आहे आणि आशिष आणि अमृता हे जेव्हा टीम अप होतात त्याच्यानंतर जे काही कलाविष्कार होतात ते
हे एक आजच आम्हाला कळतंय यार.
<laughs> हे कोणी आम्हाला
म्हणजे अप्रतिम आहे. म्हणजे बाई ग ला
येस.
हो.
जे तुमचं कनेक्शन जुळलं, म्हणजे मला अजूनही आठवते की ती रिहर्सल करताना तू जाऊन पाया पडली होतीस त्याच्या,
हो. हो, मी आजही जाऊन पाया पडते
हो.
आणि तो एक वेगळा क्षण होता.
त्याच्या.
त्याच्यामध्ये हिरा मंडी वाया आता पुन्हा एकदा अमृता, कारण की मधलं तुमचं हिरा मंडी एकत्र झालं, ते सगळं
या मी
हो, ते आम्ही असंच केलं होतं यार.
सगळं करून आणि
पण नाही, पण मला असं वाटतं की अमृत आणि आम्ही we go long back 2007 पासून. <coughs> म्हणजे मी तर तिला रियालिटी पासून बघतोय जेव्हा she came into industry आणि मग आम्ही एक reality of course same share केला स्टेज. आम्हाला वाटतं की आम्हाला dance आमचं जे पॅशन आहे ना ते ॲक्च्युली आम्हाला कनेक्ट करतं आणि इतक्या वर्ष ॲज अन आर्टिस्ट म्हणून आम्ही एकमेकांना खूप जास्त रिस्पेक्ट करतो. म्हणजे अनेक इव्हेंट्समध्ये अमृता माझ्याकडे नाचली आहे आणि दरवेळेस मी प्रयत्न केला की, कारण मला माहिती आहे की she is a very good performer, तर तिला काहीतरी नवीन द्यावं. म्हणजे जोपर्यंत लावणी तर होतीच, पण तिने असं बरेच परफॉर्मन्स आमच्याकडे केले जे मला असं वाटतं तिने करावं. आणि आज पण वर्ल्ड ऑफ स्त्रीच्या निमित्ताने हा तिचा थॉट होता की मला असं काहीतरी करायचं आहे आशू, कारण की जो मान अजून पण मी स्ट्रगल करते तो मान मिळवायला, किंवा मला येतो, मला प्रेक्षकांचा आहे सगळं, पण कुठेतरी ते एक असं वाटतं ना की एक यार मैं इतना दे रही हूँ, मुझे और देना है लोगों को ताकि मुझे और प्यार मिले, और वो प्यार पाने के लिए हम शायद <laughs> येस, खूप दिलंय, खूप दिलंय, खूप दिलंय.
हां, मला असं वाटतं की आजपर्यंत लोकांनी खूप दिलंय, खूप दिलंय. म्हणजे इंडस्ट्री असो किंवा प्रेक्षक असो, माझं गाणं असो, चित्रपट असो किंवा मी काही रियालिटी शोज केले, त्यांनी इतकं प्रेम दिलंय भरभरून.
या.
आणि मला असा एखादा शो, थिएटर शो घेऊन यायचा होता ज्याच्यामध्ये मला लाईव्ह ऑडियन्स ना, म्हणजे मला थांबायचं नव्हतं की एखादा इव्हेंट आला मग मी केला आणि मग लाईव्ह ऑडियन्स मला मिळाली नाही.
<chuckles> येस. येस, ही नाही, हां.
मला एक असा शो घेऊन यायचा होता जिकडे मला लाईव्ह ऑडियन्सचा आस्वाद घेता येईल, you know. आणि तो त्याच्यामुळे वर्ल्ड ऑफ स्त्रीची निर्मिती झाली. हो.
इतकं बोलतोय आपण वर्ल्ड ऑफ स्त्री आणि त्यातली जी स्त्री आहे ती तुमच्या दोघांच्या मागे सुद्धा खंबीरपणे उभी आहे. तुमच्या आई
हो, माझ्या आई
आमच्या
ज्या आहेत, तुमचं जे
आहेत.
<laughs>
काही कनेक्शन आहे ते आम्ही बरेच
हो.
हां.
जणांना माहिती आहे, काही जणांना माहिती नसेल, पण तुम्ही तुमच्या आईंच्या आणि त्यामुळे आज इथवर आलेला आहात. कुठेतरी it's a tribute because world of Stree वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही
मला वाटतं की आई सगळ्यात पहिला गुरु आहे आमचा. जसं ती म्हणाली, मी पण म्हणालो बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये सगळ्यांना माहिती आहे आम्ही दोघं ट्रेन dancer नाही आहोत.
हो.
आमच्या आयांना हे म्हणजे दोघांच्या इंडिव्हिज्युअली माहीत असेल कुठेतरी लहानपणी की हे कलाक्षेत्रात काहीतरी नाव करणार, म्हणून इतका आम्हाला कधी कधी कुठून कुठून सपोर्ट नव्हता. तिला पण तिच्या लाईफमध्ये असा बराच सपोर्ट नव्हता, फॅमिली, मला पण नव्हता. पण आमच्या मदर्स त्या दोघींना विश्वास होता काहीतरी की तुम्ही ह्यासाठी नाही बनलायत, तुम्ही त्या स्टेजसाठी बनलायत, तुम्ही नाचा.
हो.
आमच्यासाठी खोटं बोलल्यात त्या, आम्ही स्पर्धा केल्यात खोटं म्हणजे कुठे कुठे खूप.
खूप खूप. हो, माझ्या आईने तर खूप, म्हणजे खोटं मला माहिती नाहीये, पण I am really telling you की ती आजही खंबीरपणे उभी आहे.
सो हो. नाही पण ते या
म्हणजे आत्ता तिची बिचारीची ओपन हार्ट सर्जरी झाली आणि ती मला म्हणते मला यायचंय, मला शोला मला यायचंय.
खंबीर उभी राहते. येस. सर्जरी झाली आहे. <laughs> डॉक्टरनी <laughs>
मी म्हटलं अगं थांब, असं नाही, आत्ताच आत्ताच एक नवीन पुर्जे बसवलंय.
नाही पण तिला आम्हाला दोघांना एकत्र बघायला इतकं आवडतं. म्हणजे आम्ही जेव्हा नाही, नाही असं काही नाहीये, असं काही नाहीये.
त्याला बघायला आवडतं. मी एक निमित्त आहे.
नाही, असं काही नाहीये.
म्हणजे तिचं असं होतं, हा झालं आता अमू तू ए आशू आता तू नाच ना.
<laughs> नाही, नाही. पण मला वाटतं ते तेच प्रेम आहे की so mothers are also so connected. आम्हाला वाटतं ते मदरली बॉन्ड आम्हाला कनेक्ट करतं आणि कदाचित तीच ही ट्रिब्यूट आहे आमच्या मदर्ससाठी की ज्यांचा विश्वास होता म्हणून आमचा लास्ट ऍक्ट जो आहे it's for yes.
हो, माझ्या आईसाठी. हो, तो मातृत्वाविषयी आहे. हो,
So the some conclusion is on mothers.
या
त्या जे व्हिडिओज व्हायरल होत आहेत त्यात रेड हा कलर खूप उठून येतोय. रेड ची एक वेगळी खासियत आहे. त्याच्यात पॉवर आहे, त्याच्यात ॲट the same time त्याच्यात रौद्र अवतारही आहे.
Yes.
आणि आता जे घडतंय आजूबाजूला, जे काही होतंय
Yes.
तो प्रेमाचाही रंग आहे.
स्त्रियांच्या, एक्झॅक्टली, आणि स्त्रियांच्या बाबतीत जे होतंय या कलेतून तिला सक्षम करण्यासाठी सुद्धा, because अनेक रूप रौद्र
आणि
Yes, yes. रस आहेत, रस आहेत.
रस आहेत, विभत्स आहे, वीर आहे. सो याच्यातून आत्ता तर तुमचा सेट झाला असेल, पण आत्ता जे घडतंय तिथून पुढे जाऊन व्यक्त होणं नृत्यातून किती गरजेचं आहे, सक्षमीकरण किती गरजेचं आहे?
मी मगाशी पण आशिषला सांगत होते की आपण सगळेच ना या जगात आपल्या कपॅसिटीने आणि आपल्याला जे येतं ना त्यातनंच व्यक्त होतो.
व्यक्त होऊ शकतो.
मग तो आनंद असतो, मग तो दुःख असतं आणि मला आणि आशिषला आमच्या नृत्यातनं व्यक्त होता येतं आणि तेच आम्ही करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे वर्ल्ड ऑफ स्त्रीची कल्पना सुद्धा त्यातनंच कुठेतरी आली आहे की अनेकदा असं होतं ना की आताची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण बोलूच, पण अनेकदा असं होतं की नॉर्मल बायकांना सुद्धा ना त्यांच्या धकाधकीच्या आयुष्यात खूप डिमोटिवेटेड वाटतं ग, आणि मग त्यांना कसं मोटिवेशन द्यायचं आपण?
खरंय.
तर 90 मिनिटं या असं मोटिवेट होऊन जाल ना तुम्ही.
<chuckles>
कारण आम्ही फक्त स्त्रीच्या सौंदर्याबद्दल बोलत नाहीये, तर ती किती शूर आहे, ती किती वीर आहे आणि ती जर देवी झाली जिनी रौद्र रूप धारण केलं ना, मग ती स्त्री तुमचं काय करू शकते हे ना आपल्याला सातत्याने स्त्रियांना सांगावं लागतं सतत ना त्यांना.
खरंय.
मग कधीतरी त्यांचा भाऊ त्यांना सांगतो, कधीतरी त्यांचा नवरा त्यांना सांगतो, बहीण सांगते. सतत आपल्याला ती एक रिअश्युरन्स पाहिजे असतं आणि ते रिअश्युरन्स आमच्यासाठी आमचं वर्ल्ड ऑफ स्त्री आहे.
खरंय अगदी. आणि या ही जी चौकट मोडायला तुम्ही जी काही मदत करताय त्याच्यामध्ये हे सगळे फॉर्म्स I am sure मदत करणार आहेत आणि त्याच्यावर ते कमेंट्स तसे येत आहेत. वर्ल्ड ऑफ स्त्री हे नावच मुळात खूप अनोखं आहे.
येस.
सो हे कसं सुचलं, कधी सुचलं आणि पहिलं रिॲक्शन जेव्हा आशिषला सांगितलं तेव्हा काय होतं?
मी खरं सांगू, जानेवारीपासून मी ब्रेनस्टॉर्मिंग करतेय. माझं होतं की या वर्षी मला ऑगस्टमध्ये एखादा असा शो घेऊन यायचा आहे.
बस हां, एवढंच तिला होतं.
मला एवढंच होतं की मला हे करायचंय. माझ्या डोक्यात थीम सुद्धा म्हणजे शिवशक्तीपर्यंतच्या थीम्स माझ्या कम्प्लिटली माइंडमध्ये होत्या की ह्या ह्या थीम्सवरतीच मला ते करायचंय.
या.
आणि वर्ल्ड ऑफ स्त्री मी ॲक्चुअली योगा करताना माझ्या डोक्यात आलं होतं. म्हणजे जेव्हा मी मेडिटेट वगैरे करत होते, मी म्हटलं की ते असं काहीतरी पाहिजे ना पॅकेज, की समजा कोणाला तरी वाटलं ह्याच्यात आपण एक सिंगर पण आणूया किंवा कोणाला तरी वाटलं की आपण ह्याच्यावर सुद्धा बोलूयात, तर ते वर्ल्ड ऑफ स्त्री आहे. सो ते बांधिलकी नाही आहे. जशी स्त्री कशी अशी स्वच्छंद मनाची असते, फ्री स्पिरिटेड असते, तसं मला तो शो ठेवायचा होता. उद्या कोणीतरी आम्हाला सांगितलं की अशी हे पण परफॉर्म करून दाखवा, हे पण, तर आम्ही ते बसवता आलं पाहिजे.
जसं शृंगार आपण म्हणतो
बरोबर.
हां.
की शृंगार आम्ही जसं सादर करतोय, ऑफकोर्स राधाचाच एक वेगळा शृंगार आहे, तर लावणीमध्ये सुद्धा शृंगार आहे.
हां.
So that can be incorporated in a way.
Correct, correct, correct.
कारण की मला वाटतं गवळण एक असा प्रकार आहे जो भक्तीची लावणी मी तर म्हणेल त्याला, आणि तो एक शृंगारच आहे.
हां.
जसं बाईगा, आमची बाईगा ही
हो. हो.
हो, खरं.
भक्तीचीच लावणी आहे, त्याच्यात विरह आहे आणि आनंद आहे.
भक्तीची, हां, भक्तिमय. हो.
सो जसं तू म्हणाली की रस, आणि जसं एक पॉईंट मगाशी म्हणाली की लाल रंग, आम्ही का लाल रंग नेहमी खूप, मला असं वाटतं लाल रंग, जसं तुला माहिती आहे आपल्या पूर्वजांनी कुंकू जेव्हा लावायचे ते लाल रंगाचं असायचं, इथे असायचं. ते का लावायचे त्याचं कारण बऱ्याच जणांना माहिती आहे, तरी मला सांगायचं ते कारण की it attracts all the negativity and it makes your soul so poised आणि pure. So red colour is something which, जसं तुम्हाला, it stands for love, शृंगार, तितकाच तो वीर आहे. आणि मला वाटतं स्त्री एक अशी गोष्ट आहे जी जर लक्ष्मी आहे तर ती दुर्गा पण आहे. आणि ते कुठेतरी त्या, मला वाटतं जसं तू म्हणाली की काही स्त्रिया स्वतःला कमी लेखतात किंवा विसरल्यात, ते तसं नका करू, कारण मला वाटतं तुमच्यापेक्षा शक्तिमय कोणीच नाहीये,
वा.
हो, तेवढंच आहे ते. हां.
कोणीच नाहीये.
आणि ती ओपन आहे. It's an open concept म्हणजे वर्ल्ड ऑफ स्त्री, की त्याच्यात तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता.
Yes.
म्हणजे तुम्ही सिंगर्स करू शकता.
<chuckles>
तुम्ही म्हणजे उद्या आम्ही आमचं असं विश लिस्ट आहे की आम्ही अब्रॉड जाऊ, तिकडच्या लोकांना येऊन ह्याच्यात परफॉर्म करायचं असेल, त्यांचा एक चंक आम्ही ठेवू शकतो.
वा.
So we are open to all the
Yes.
The world of Stree is
ideas.
World
Yeah,
open with open heart.
of तर
yeah.
<laughs>
सगळ्या स्त्रियांसाठी, त्याचसोबत तुमच्यासोबत ज्या काम करणार आहेत, ज्यांना तुम्ही
Yes.
Yes.
निवडलंय त्या सगळ्या स्त्रिया आहेत. I am sure त्या त्यांच्या त्यांचं एक वेगळं अस्तित्व घेऊन
आहे आमच्या.
आमच्याकडे डॉक्टर आहे, आमच्याकडे CA आहे, आत्ताच बाळाला जन्म दिलेली एक
येणार आहे. वा. ओ,
ये
स्त्री आहे, 16 वर्षाची आमच्याकडे एक मुलगी आहे.
येस.
तर आहे.
सो आमच्याकडे 16 ते 35 असं
हो,
तुमचंही वर्ल्ड ऑफ स्त्री असंही
एक्झॅक्टली असंही
असंच आहे. हो.
आहे, असंही आहे. सो नक्कीच हे आत्ता आत्ता कुठेतरी हे सुरुवात झाली.
आहे, असं आहे.
I am sure हे अजून बहरत जाणार आहे, खुलत जाणार आहे आणि तुम्ही दोघं एकत्र असल्यावरती काय कमी आहे त्याची.
<laughs>
पण जाता जाता तुला हिला कोणत्या फॉर्ममध्ये बघायला आवडतं? म्हणजे dance,
परफॉर्मन्स.
performance, बापरे, आता सांगच, आता मला कळेलच.
dance.
मला अमृता, मी जेव्हा पण अमृताला शिकवतो, मला असं वाटतं ती खूप उत्तम सेमी क्लासिकल dance करू शकते.
Okay.
फक्त तिने स्वतःवर एक लिमिट टाकलं होतं की नाही माझी बॉडी वेस्टर्न आहे, पण असं नाही आहे.
<chuckles>
आणि आम्ही ती मोडून काढली बाईगाच्या वेळेस.
खरंय, खरंय.
म्हणजे लोकांनी नेव्हर सीन अमृता पाहिली होती जी फक्त डोळ्यांनी असं डोळ्यात. आणि तुला सांगू, त्याच्यात एक शॉट आहे, मी अजून पण प्रेक्षकांना नेहमी सांगतो इंटरव्ह्यूमध्ये पण, की त्याच्यात त्या डोळ्यात पाणी आलं होतं. लोकांना असं वाटतं आपण ग्लिसरीन वापरतो. तो वन शॉट होता. तेव्हा तो माहोल झाला होता, ती रडली होती आणि प्रसाद दादाने मी असं बघत बसलो आणि म्हणलं, सर ये डन है, मत रिटेक करो सर, इससे अलग नहीं हो सकता.
हो, माहोल, माहोल.
तो मला वाटतं तिला ते शी हॅज डिस्कवर्ड that आणि कुठेतरी म्हणून तिला ते क्लासिकलमध्येच परत काहीतरी करावं असं वाटलं मला वाटतं.
पण I think माहोल होता तो. Yeah.
त्याच्यामुळे आम्ही we are back with the thing.
Yeah.
नक्कीच यासाठी खूप खूप शुभेच्छा वर्ल्ड ऑफ स्त्री.
Back with a bang. Thank you.
तिथे आमचं एक वेगळं वर्ल्ड ऑफ स्त्री आहे Majja Pinkचं आणि त्या सगळ्या मैत्रिणी तर yes, सुरुवातीला आपण अमृताला भेटलं होतं.
Yes, I know. मला आठवतं जेव्हा Majja Pink yes, मी बाईट दिला होता.
सो त्या आपल्या मैत्रिणी कायम बघत असतात, भेटत असतात, बोलत असतात, कमेंट्स करत असतात. आज जाता जाता तुम्ही एक चौकट मोडायला मदत करताय. त्या प्रत्येकीला कॅमेरा पलीकडे जी बघतेय तिला जाता जाता काही मैत्रीपर सांगायचं असेल तर काय?
मला एवढंच सांगायचंय की आपण अनेक इमोशन्समधनं जातो स्त्रिया आणि ती सगळी इमोशन्स आहे ना आपण आपल्या उराशी अशी जपून ठेवावी. माझ्या आयुष्यात दुःखच काय, माझ्या आयुष्यात सुखच एवढंच कमी काय, किंवा मला हे मिळत नाहीये, ते मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टींमधनं तुम्ही जाऊन तुम्ही आज स्वतःला घडवताय आणि खरोखरच या इतक्या कठीण कठीण परिस्थितीमध्ये स्वतःला मोटिवेट करताय, याबद्दल मला तुमचं खूप कौतुक आहे. आणि मी जेव्हा म्हणते तुमचं कौतुक आहे, कारण घरातल्या बायकासुद्धा हे करत आहेत. ज्या काम करतात ते तर करतोच आपण, आपण एक स्वतःला पुश करतो, पण घरातल्या बायकासुद्धा आज इतकं करतात. सो मला फक्त आणि फक्त कौतुक आहे तुमचं. That's it.
<chuckles> Thank you, thank you,
Thank you so much आणि all the very best. पुन्हा भेटू.
Thank you, thank you.
Thank you.
thank you, thank you so much.